वंदे मातरम प्रतिष्ठानतर्फे कैलासवासी मिलिंद पाटील यांच्या द्वितीय पुण्यस्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिर संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर परिसरातील इंदिरा गार्डन जवळ असलेल्या वंदे मातरम प्रतिष्ठानच्या वतीने आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते तीन दरम्यान भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. प्रमोदनगर सेक्टर नंबर दोन मारुती मंदिर समोर असलेल्या डॉक्टर रघुनाथ पाटील यांच्या आशीर्वाद क्लिनिकमध्ये सदर रक्तदान शिबिर घेण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग नोंदविला, तर यावेळेस नागरिक तरुणांनी सहभाग नोंदविल्याने या ठिकाणी त्यांचा सन्मान सत्कार देखील करण्यात आला. तर धुळे जिल्हा रुग्णालयात रक्ताचा तुटवडा भासत असल्याने सदर हे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी आशीर्वाद क्लिनिकचे डॉक्टर दीपक पाटील, डॉक्टर हेमलता पाटील, नगरसेवक प्रफुल्ल पाटील, नगरसेवक कमलेश देवरे, वंदे मातरम प्रतिष्ठान पदाधिकारी तसेच अरुण पाटील, कांतीलाल पाटील, शशिकांत मोरे, सुमित थोरात, हर्षल विस्पुते, संजय सोनवणे, हनुमंतराव पवार तसेच भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे रुग्णालयाचे डॉक्टर महेश जोशी, चंदुलाल साठे, हेमंत देवरे, अरुण चौधरी, दीपक कासार, अजय डंगोरे आदी सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती.
मिलिंद चव्हाण यांचं दोन वर्षापूर्वी एका अपघातात दुःखद असं निधन झाले होते. त्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाने दरवर्षी त्यांच्या स्मृती दिवसाच्या दिवशी काहीतरी कार्यक्रम ठेवावा असं त्यांनी ठरवलं. म्हणून आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची अडचण असल्या कारणाने त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबाने सिव्हिल हॉस्पिटलच्या ब्लड बँकवाल्यांचं आयोजन केलं आणि त्या ठिकाणी त्याच्या द्वितीय स्मरणार्थ रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि असेच कार्यक्रम करत असले तर त्या रक्तामुळे त्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काही रुग्णांचे प्राण वाचू शकतात अशी त्यांची भावना होती. असं त्यामुळे मी अरुण चव्हाण यांचं मनापासून अभिनंदन करतो, यांचं मनापासून अभिनंदन करतो. इथे दीपक डॉक्टर पाटील सर आहेत आमच्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये. ते नेहमी सामाजिक कामासाठी त्यांचा दवाखाना उपलब्ध करून देतात, त्यामुळे त्यांचं पण मनापासून मी आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.